बुलढाण्यात पकडली चक्क अफूची शेती, 12 कोटी 61 लाखांची अफूची झाडे जप्त. बुलढाणा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची राज्यातील सर्वात मोठी कारवाई. अंढेरा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. राज्यात अनेक ठिकाणी गांजाची शेतीवर कारवाई करण्या किंवा आहे. बुलढाण्यातही अनेक ठिकाणी गांजाच्या शेतीवर कारवाई झाल्याचं पोलीस सांगत आहेत. मात्र बुलढाण्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात खळबळ उडवून देणारी कारवाई मध्यरात्री बुलढाणा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोस्टेच्या हद्दीत एका शेतकऱ्याने चक्क अफूची शेती केल्याचे समोर आले आहे. या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकत तब्बल 12 कोटी 60 लाख रुपयांची अफूची झाडे जप्त केल्याचे. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोस्ट हद्दीत केलेल्या या कारवाईत संतोष सानप या शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर कलम 8 क, 18 क व NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. अफूच्या शेतीवर धाड टाकल्याची राज्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचे बोलले जात आहे. अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अंढेरा पोलिसांच्या नाकावर टिच्चून अफूची शेती होत असल्याने अंढेरा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. बुलढाणा जिल्ह्यात प्रतिबंधित असलेला गुटखा, जुगार तसेच क्लब व वरली जुगार मोठ्या प्रमाणात सुरू असताना आता अंढेरा पोस्ट हद्दीत गुन्हे अन्वेषण विभागाने राज्यातील सर्वात मोठी कारवाई करून 12 कोटी 61 लाख रुपयांची अफूची झाडे जप्त केली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे फोफावले असल्याचे या घटनेवरून समोर येत आहे.